श्री स्वामी समर्थ. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही पुण्यनगरी पुणे शहर. जिलब्या मारुती मंडळ ट्रस्ट आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळाची स्थापना एकोणीसशे चोपन्न साली झाली असून मंडळ यंदा बहात्तराव्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. मंडळ अमृत महोत्सवाकडे वाटचाल करत असून स्थापनेपासूनची सजावटीची दैदिप्यमान परंपरा यशस्वी राखत यंदा मंडळाने सादर केलेली सजावट म्हणजेच बारा ज्योतिर्लिंग. सौराष्ट्रे सोमनाथंच श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम उज्जैन्यां महाकालम ओंकारम ममलेश्वरम परल्यां वैद्यनाथंच डाकिन्यां भीमशंकरम सेतुबंधे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घुमेशं शिवालये एतानि च ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्मकृतं पापं स्मरेण विनश्यति. या बारा ज्योतिर्लिंगाच्या मंत्रात जे ओळीने बारा ज्योतिर्लिंग म्हणण्यात आलेले आहेत त्याचप्रमाणे इथे सुद्धा सुंदर रीतीने बारा ज्योतिर्लिंग क्रमाने आपल्याला साकारलेले बघायला मिळतात. आणि प्रत्येक ठिकाणी ज्या प्रतिकृती आहेत त्याच पद्धतीने हुबेहूब प्रतिकृती इथे बारा ज्योतिर्लिंगाच्या साकारलेल्या बघायला मिळतात. आणि आपण इथे बघितलं तर प्रवेशद्वारावर सुंदर असे भगवान शंकराची मूर्तीसुद्धा साकारण्यात आलेली आहे. आणि त्याचं दर्शन घेतल्यावर आपण आत प्रवेश केल्यावर आपल्याला असं अनुभव येतो की आपण प्रत्येक बारा ज्योतिर्लिंगाचं त्या मंदिरात उभे आहोत आणि दर्शन घेतो असा आपल्याला अनुभव येतो. आणि त्याचबरोबर या एके ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडतं आणि त्या बारा ज्योतिर्लिंगाच्या मध्ये सुंदर रीतीने अशी ही जिलब्या मारुती गणपतीची मूर्तीसुद्धा आपल्याला बसवलेली बघायला मिळते. आणि या मूर्तीचं दर्शन घेताना आपलं ध्यान लागल्याशिवाय राहत नाही आणि भान हरपून जातं. असा सुंदर रीतीने साकारण्यात आलेली बारा ज्योतिर्लिंगाची सजावट देखावा. तर आपण आवर्जून भेट द्या पुण्यातील जिलब्या मारुती मंडळाला आणि एकेच ठिकाणी बारा शंकराच्या शिवपिंडीचा बारा ज्योतिर्लिंगाचा आणि त्यामध्ये शंकराचा पुत्र असलेल्या गणपतीचं दर्शन घ्यायला नक्की विसरू नका. सजावटीची संकल्पना मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र धावडे, कार्याध्यक्ष भूषण पंड्या, सर्व पदाधिकारी व मंडळाचे लहान थोर क्रियाशील सभासद व कार्यकर्ते.